4 भागिले 43. बोला.
2304 भागिले 43.
हा, 2304 भागिले 43.
43.
मग 43 ने भागायचं आहे आपल्याला. आणि पाढे कितीपर्यंत पाठ केले? 30 पर्यंत. मग काही घाबरायचं नाही.
9.
43चा पाढा आपण इथे तयार करून घ्यायचा. मग इथे आपण लिहूया
चारचा पाढा.
4चा पाढा आणि इकडे आपण कितीचा पाढा लिहायचा?
3.
3चा पाढा. मग आता पहिले 4चा पाढा बोला बरं.
4 1 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्ता 28, 4 आठा 32, 4 नवा 36, 4 दहा 40.
4 एके 4, 4 10 40.
40.
आता या ठिकाणी 3चा पाढा बोला.
3 एके 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सक 18, 3 सत्ता 21, 3 आठा 24, 3 नवा 27, 3 दहा 30.
3 10 30. आता या ठिकाणी हे 4 आपण इथे लिहिले आणि हे 3 लिहिले, कळलं? हे 8 लिहिले, हे 6 लिहिले. आता या ठिकाणी नंतर काय करायचंय? हे 9 लिहिले आणि हे 12 लिहिले.
12.
इथे एकटे एकटेच होते, ते आपण इकडे लिहून टाकले. पण आता इथे दोन दोन संख्या आलेल्या आहेत, दिसतात का? म्हणून काय करायचं, इकडचा जो एकक आहे तो इथे लिहायचा.
हो.
हे 2 लिहिले आणि इथे किती उरले? 16.
16.
16 आणि हा इकडचा एक 17.
17.
हे लिहायचे 5, 20 आणि 1 21. हे लिहायचे 8, 24 आणि 1 25.
25.
हा लिहायचा 1, 28 आणि 2, 28 आणि 2 30.
3.
हे लिहायचे 4, 32 आणि 2 34, 32 आणि 2 34.
34.
हे लिहायचे 7, 36 आणि 2 38. हा लिहायचा इथे 0, 40 आणि 3 43. झाला पाढा तयार. आलं लक्षात कसं करायचं ते?
हो.
मग आता 43चा पाढा तयार झालाय. आता आपल्याला इथे गणित सोडवायचं आहे. मग गणित मांडून घेऊयात आपण. 2304 भागिले 43. मग पहिल्या 2ला भाग जाईल का?
9.
नाही जाणार. मग भाग कशाचा द्यायचा आहे?
0.
शून्याचा. 2 आणि 3 हे एकत्र घेऊया आपण, 23 घेऊया. 23ला भाग देऊया शून्याचा. कळलं का? 0. मग शून्याचा 0 येईल का?
9.
तीनाचे 3 आणि दोनाचे 2.
3. 2.
वरून उतरवायचा हा एक 0.
0.
मग इथे किती झाले हे? 230. किती झाले?
200.
230. आता 230 मधून जाणारी संख्या याच्यात कुठे आहे बघा बरं.
बघा, 215, 258 कसे त्याच्यापेक्षा मोठे आहेत, म्हणजे 215चा भाग द्यायला लागेल.
मोठे.
मग ते किती नंबरला आलंय? 1, 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4, 5.
मग इथे आपण किती लिहायचे?
5.
5. आणि इथे लिहायचे 215 वजा.
5.
आता शून्यामधून 5 जातात का?
9.
इकडून घेतो आपण, हो की नाही? म्हणजे 10 मधून 5 गेले, राहिले 5.
5.
इथे 2 राहिले, दोनातून 1 गेला, राहिला 1.
1.
हा काय इथे येणार? 0. मग वरून उतरवायचे हे 4.
4.
आता इथे किती आले? 154. किती आले?
154.
मग आता ह्या 154 ला कशाने भाग जाईल बघा बरं, कशाने जाईल? 172 जातील का यातून?
9.
नाही जाणार. मग काय जाणार?
129.
129. मग ते किती नंबरला आहेत? 1, 2, 3 नंबरला.
3.
मग इथे किती लिहायचे आहेत?
3.
3. मग इथे लिहायचे 129. करायची वजाबाकी. आता 4तून 9 जातात का? नाही जात.
9.
म्हणजे 5तून इकडे 1 घ्यायचा. मग 14तून 9 गेले, किती राहिले? 5. 14तून 9 गेले, राहिले 5.
5.
म्हणजे इथे राहिले 4. मग 4तून 2 गेले, राहिले 2.
2.
आणि एकातून 1 गेला, राहिला 0.
0.
म्हणजे उत्तर किती आलं? 53. आणि बाकी किती उरली? 25.
25.
25 बाकी 43 पेक्षा कमी आहे, म्हणजे झालं गणित. आलं लक्षात?
हो.
अशा पद्धतीने आपण गणित सोडवायचं आहे.